नमस्कार. तर आजच्याला एक माझी तयारी आहे. तर मस्त अशी ताजी ताजी आम्हाला शेतकऱ्यांनी काल वांगी दिली. आमची मेंढर थांबली होती मळ्याच्या कडेला आणि त्यांचा चालला होता तोडा. तर त्यांनी अशी वांगी आणि मिरच्या दिल्या होत्या. तर मग त्याचं असं भरीत बनवायचं ठरवलंय आम्ही. तर मग ते आता बनवणार आहे भरीत. तर ते त्याचं भरीत बनवायचं म्हणलं की मस्त अशी चांगली बिन किडकी वांगी घेऊनच अशी सोलून त्याचं हे मागचं काढून घ्यायचं देठाचं. हे असं सगळ्या वांग्यांचं काढून घ्यायचं. तर मस्त अशी आपली सगळ्या वांग्याचं मी काढून घेतलं. धुवून आधीच घेतली होती. तर आता चुलीत बाजाय घालणार आहे. तर काय करणार आहे, ह्या दोन चुली केलेल्या आहेत. तर त्यात जे मोकळी चुली त्या चुलीमध्ये बाजाय घालणार आहे आणि ह्या चुलीवर दुसरी मी तयारी करणार आहे. मस्त अशी एक मिरची पण बनवणार आहे. तर आपल्या असा ताकाचा सपकारा मारून एक मिरची बनवणार आहे. तर ह्या चुलीत म्हणजे पाणीच तापवलं होतं. थोडासा हाय हार बी पडला आणि वरण बी जरा आता बरान घातलं होतं. तर मस्त अशी हारावच भाजून घेणार आहे. तर ह्याला म्हणजे खरं तर आर म्हणतात, पण ती सवय लागली हार म्हणायची. तर आता काय करणार आहे, परत एक एवढ्या मिरच्या आहेत आपल्या, तर त्या मिरच्या चिरून मस्त अशी ताकाचा सपकारा देऊन मिरची तळणार आहे. तर आपल्याकडे ताक बी आहे आणि ताकाबर ही मिरची वांग्याचं भरीत लय मस्त खायला लागतं. तर आता कढई चुलीवर ठेवून जरा थोडस शेंगदाणा भाजून घेणार आहे. तर चांगलं शेंगदाणा भाजून घेतलं आणि आपली मिरची आहे ना ती अशी चिरून घ्यायची आता उभी. जर मोठ्या लय लांब मिरची असल्या तर अशी मध्ये चिरायची आणि मग परत उभी चिरायची. कसं उन्हाळ्याच्या दिवसाचं असं चटणी मिरचा असला ना तरच माणूस बी भाकर खात. तर आता आहे ना तवा ठेवून घेते चुलीवर. तर आता खोबरा खिसून झाल्याच्या नंतर शेंगदाणा आपण भाजून घेतलेलं ते जरा त्याचं असं बारीक टेचून कूट बनवणार आहे. कोलकाट काढून घ्यायचे जरा चुरू काढून.
तर मस्त आपला आता तवा गरम झालाय, तर त्यात मिरची टाकून घेणार आहे. जरा असे हलवून तेल टाकून घ्यायचं त्याच्यात. तिथं सर जरा ताक पण जवळ घेऊन ठेवायचं आपल्या. तर मिरची मस्त आधी तेलात भाजून घेतली आणि आपण जे खोबरा खिसून घेतलाय ते टाकून घ्यायचा त्याच्यावर. थोडासा चांगला हलवून घ्यायचा आणि मग लगेच शे टाकायचा आपण शेंगदाणा. आणि त्याच्यावर आता ताकाचा शितोडा मारून घ्यायचा. चांगला जोरात शितोडा मारायचा आणि थोडस झाकण ठेवून घ्यायचं वर. झाकण ठेवून परत उघडून लगेच हलवायचं जरा. आणि त्याच्यावर मीठ टाकून घ्यायचं. आता मीठ आधी का नाही टाकायचं तर आपल्या मिठाला आणि मिरचीला पाणी सुटतं, म्हणून मीठ आधी नाही टाकायचं, नंतर शेवटला टाकायचं आपण ताकाचा शितोडा मारल्यावर. तर आता मस्तच आपला ताकाचा शितोडा मारून चटणी तयार झाली या. तर आता खाली उतरून घेणार आहे आणि भरताची तयारी करणार आहे. आता वांगी बी चांगली भाजली असते ना आपली. तर आता मस्त अशी तव्यातली मी भांड्यात काढून झाकून ठेवणार आहे. तर आता वांगी काढून घेते आपल्या हारातली. तर अगदी मस्तच वांगी भाजल्या तर या.
तर आईचं चाललंय आता मस्त बाकी वांगी भरताची सोलून घ्यायचं. कशी काय वांगी भाजली ते?
चांगली भाजली ते, चांगली भाजली ते ना.
आ
आता आत्याला तिकडं सोलून घ्यायला लावला आणि इकडं मी आता मिरची वाटून घेते ती आपले मीठ टाकून. तर आपल्या मिरचीच्या आणि वांग्याच्या अंदाजाने मीठ वाटायचं त्या मिरचीत. मिरची चांगली बारीक वाटून घेतली. आता ते लसूण काय करणार आहे त्याच्यातच घेणार आहे वाटून. चांगली आपली एक कुडी लसणाची सोलून घेतली या. तर आता मस्त वाटून घेतली बारीक मिरची वाटून घेतली, कांदा चिरून घेतला या. आणि आता कढईवर चुलीवर ठेवून घेते या. तर तेल चांगलं आपलं गरम झालंय, कांदा टाकून घेते आता त्यात. तर कांदा मस्त आपला तळून घेतला, आता मिरची टाकून घेणार आहे त्यात. तर मस्त आपला कांदा आणि मिरची तळून घेतली. आता आपण ते वांग टाकून घेऊ भाजलेलं. तर मस्त असा त्याचा एक जीव करून घेतला आता. तर थोडीशी नकळता त्याच्यात हळद टाकायची आणि थोडं हलवून घ्यायचं. तर आता थोडस झाकण ठेवायचं आणि जाळ काय जास्त लावायचा नाही, वाईट मिनिटभर झाकण ठेवायचं. तर झाकण ठेवून जरा परत उघडून हलवायचं. तर आता आपलं भरीत तयारच झालंय. आता खाली उतरून घेणार आहे.
तर आता मस्त बाकी वांग्याच्या भरताचा निवद धावून घ्यायचा आहे. तर बाणाने भाकर पण चांगली बनवली, अजून भाकरी बनायच्या चालली त्याच्याकडं.
झाले आता शेवटचे राहिले झाले.
हा आज भात पण घेतला आहे.
हे भगवंता बाळूमामा फिरंगोबाई महाराज लक्ष ठेवा आमच्या दर्या खोऱ्यात आम्ही बकरी चारतो, रानामाळात चुकाट्यात आमच्यावर लक्ष ठेवा, तुमचं लक्ष असू नये भगवंता बाळूमामा महाराज, फिरंगोबाई महाराज, आमच्या सिद्धनाथा महाराज, खंडोबाराजा शंभर.
तर आता मस्त बाकी निवद हे धावून झालाय आणि आता बसायचे जेवायला. जेवलं की सोडाची मेंढराची वाघर, मेंढराची वाघर बिराडाच्या मागे.
आत्या
बस जेवण.
तर आज मस्त बाकी वांग्याचं भरीत आणि मिरची आणि ताकन भाकर. तर या जेवायला बसतोय जेवायला आम्ही.
मिरची एक नंबरच शेंगदाण्याची,
कसं काय वांग भरीत आहे? हा
एक नंबर तिन्ही दिवस सरस आहेत, टेस्ट येते.
तर तर चाललंय अर्चनाचं बाणायचं पण मस्त बाकी जेवण.
बाप आहे.
कसं काय अर्चना आजचं भरीत झाले?
भारी आहे.
आ
एक नंबर.
होय, अर्चना ताक खात नाही, <laughs> ती म्हणजे कोरा चहा पिते अर्चना, त्यामुळं मस्त बाकी आज बनवलेलं वांग भरीत.
फोडून देते बघू सागर. बघू
सागरकडे आज काय जेवाय बसलाच नाही. सकाळी सागरने
फोडून देते पाणी होईल.
चहा टोच खाला होता का बटर खाला होतं शिलेच होय.
शिरेस का काय?
<laughs> बरची का नाव आहे कसं काय बनाय आजचं झालं वांग भरीत?
हम्म मस्त झालं या,
आ
मस्त झालं. तुम्ही सांगा बाई, मी बनवणार आणि तुम्ही खाणार म्हणजे मी सांगून उपयोगच नाही ना.
बाणाय आचार्यने.